त अक्षर बघणार आहे. आता त अक्षर कसं लिहायचं? एक लाईन तर उभी दिसते आपल्याला, पुढचा जो आहे तो कसा लिहायचा? तिरक्या रेषेचा सराव केला आपण सुरुवातीला, केला ना तिरक्या रेषेचा. बघूया आपण कसं लिहायचं. लक्ष आहे का? उभी लाईन मारून घेतली आपण, उभी रेषा ही येते सर्वांना, आता परफेक्ट उभी येते, बरोबर आहे. प्रॅक्टिस दोन दोन तीन तीन पान जर केली असेल उभी लाईनची तर शंभर टक्के उभी लाईन येते, तिरकी होत नाही. हा, आता याच्यामध्ये आडवी लाईन परत घेतली. आता ही आडवी लाईन कुठे घ्यायची? मध्य पण नाही, वरती पण नाही आणि खाली पण नाही. मध्याच्या वरती, थोडंसं मध्याच्या वरती आपण घेतलेली आडवी रेषा आणि इथून आपण तिरक्या रेषेचा सराव केला, हे या पद्धतीनं केलाय ना, आणि इथं थोडासा आपण काय गोलाकार आकार देणार. कळलं का? सोपं आहे ना, काय अवघड आहे? हा झाला तो तयार. कसा लिहिला? उभी रेषा, पुन्हा आडवी रेषा आणि परत तिरकी रेषा आणि तो वक्राकार, हा तो तयार होतो. क्लिअर आहे? काय इथं लिहिणार आतमध्ये? इथं.